oyo हे नाव घेतलं की आपल्या डोळ्यांसमोर एकच गोष्ट येते, ती म्हणजे कपल डेस्टिनेशन. हो, कारण कपल्ससाठी ही हॉटेल्स फक्त भारतातच नाही तर जगात प्रसिद्ध आहे. प्रेमात असणाऱ्या अनेकांना थोडीशी प्रायव्हसी हवीच असते, मग काय, oyo जिंदाबाद. पण आता अचानक ओयोने एक अजब निर्णय काढून रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या जोडप्यांसमोर एक संकटच उभं केलंय. हा निर्णय म्हणजे ओयोमध्ये येण्याच्या आधी आता मॅरेज सर्टिफिकेट दाखवणं कंपल्सरी असणार आहे. याचा अर्थ आता फक्त लग्न झालेल्या कपल्सनाच ओयोवर जाता येणार आहे. पण मुळात कपल्ससाठीच फेमस असणाऱ्या या ओयोने हा निर्णय घेऊन स्वतःला घाट्यात घालण्याचा चंग बांधलाय का, अशा प्रतिक्रिया सोशल मीडियावर सुरू आहेत. यामुळेच oyo सध्या ट्रेंडिंग आहे. पण ही oyo उभारली तरी कोणी? हॉटेल इंडस्ट्रीमध्ये ओयोने इतकं नाव कमावलं कसं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Ritesh Agrawal हे नाव तुम्ही क्वचितच ऐकलं असेल. याच 31 वर्षाच्या तरुणाने oyo hotel सुरू केली होती, ज्याची फ्रँचायझी आज जगात पोहोचली. आज याच रितेशची एकूण संपत्ती 1 अब्ज डॉलरवर पोहोचली. या ओयोचा अर्थ होतो ऑन your own. त्याचं आधी नाव ठरवलं गेलं होतं ओरावल. सध्या oyo ही भारतातली सर्वात मोठी स्टार्टअप कंपनी ठरली आहे आणि यासोबतच एक मल्टीनॅशनल हॉस्पिटॅलिटी चेन झाली आहे. 2012ला ओयोची स्थापना झाली होती, पण oyo तयार व्हायच्या आधी जे घडलं ते जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. तर oyo तयार करणाऱ्या रितेशचा जन्म 1993चा. फॅमिली साधी सिंपल मिडल क्लास, पण आपला मुलगा इंजिनियर व्हावा असं त्यांना वाटत होतं. त्यामुळे त्याला घरच्यांनी 10वी नंतर कोटाला पाठवलं. पण त्याच्या डोक्यात काहीतरी वेगळं होतं. नोकरीपेक्षा व्यवसाय जास्त फायदा मिळवून देतो, डोक्यावर कोणाची झंझट नाही असं त्याला वाटायचं. म्हणून मग त्याने दिल्ली गाठली. पण स्वतःच्या खिशातच पैसे नसताना व्यवसाय सुरू तरी कसा करायचा हा प्रश्न त्याच्यासमोर होता. त्यामुळे मग त्याने आधी पैसे बिल्डअप करायला सुरुवात केली आणि दिल्लीच्या रस्त्यांवर सिम कार्ड विकायला लागला. इथूनच आपण आता बिझनेसमन व्हावं हे त्याने मनात पक्क केलं. यावेळी तो बिझनेसच्या काही गोष्टी शिकून घेत होता. त्याचं बिझनेस नॉलेज बघून 2013मध्ये रितेशची थिएल फेलोशिपसाठी निवड झाली होती, ज्यातून त्याला जवळपास 75 लाख रुपये मिळाले. रितेश खुश, काहीतरी फायनान्स आलं म्हणून त्याने ठरवलं की आपण हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंटमध्ये काहीतरी करूया. आपल्याला मिळालेल्या पैशात रितेशने स्टार्टअप सुरू केलं. त्याने कपल्स रूम सुरू केल्या. खूप रिसर्च करून त्याने कंपनीचं नाव ओरायवल स्टेज असं ठेवलं. या प्लॅटफॉर्मच्या मदतीने तो स्वस्त दरात हॉटेल बुकिंगची सोय उपलब्ध करून देत होता. पण त्याला अपेक्षेनुसार यश मिळत नव्हतं. पण नंतर रितेशला कळलं की या नावासोबत लोक जोडली जात नाहीयेत, त्यामुळेच आपण काहीतरी नवीन नाव सुचवूया आणि मार्केटमध्ये आलं oyo.
आणि त्यानंतर ओयोने आणि ritesh agrawalने कधीही मागे वळून पाहिलं नाही. 2013मध्ये सुरू झालेल्या या कंपनीने अवघ्या 8 वर्षात घवघवीत यश मिळवलं आणि आज ही 75,000 कोटींची कंपनी बनली आहे. तर स्वतः रितेश हा 16,000 कोटींचा मालक आहे. ओयोचा हा बिझनेस जगातल्या 80 देशांमधल्या 800 शहरांमध्ये पसरलाय. आज ओयोचे जगात जवळपास 10 लाख रूम्स आहेत. आज कपल्सपासून सर्वच पर्यटकांची ती पहिली पसंती बनली आहे. पण आता अचानक ओयोने एक असा निर्णय घेतलाय जो कपल्ससाठी सुद्धा धक्कादायक होता. कंपनीच्या नव्या नियमानुसार अविवाहित कपल्सना आता oyo hotels मध्ये एंट्री दिली जाणार नाहीये. हा नवीन नियम उत्तर प्रदेशच्या मेरठमधून लागू करण्यात आलाय आणि यानंतर हा नियम संपूर्ण देशात लागू केला जाणार आहे. परंतु oyo कंपनीने हे पाऊल नेमकं कोणत्या कारणामुळे उचललं असा प्रश्न अनेकांना पडला असेल. तर oyo सर्वात जास्त रूम्स कपल्सलाच पुरवते, ज्यामुळे सोशल मीडियावर अनेक मीम्स सुद्धा व्हायरल होत असतात. oyo केवळ कपल्स नाही तर पर्यटकांनाही रूम्स प्रोव्हाइड करतात. त्यामुळे आता मार्केटमध्ये ही इमेज न राहावी असं oyo मॅनेजमेंटचं म्हणणं आहे आणि हेच कारण आहे ज्यामुळे ओयोने एवढा मोठा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या कपल्सचं फेवरेट डेस्टिनेशन oyo त्यांनाच रूम देणार नाही. आता लग्न न झालेले कपल्स ओयोमध्ये गेले की oyo मॅनेजमेंट तुम्हाला नक्कीच ब्याह हो गया क्या असं सरदार खानसारखं नक्कीच विचारतील. मात्र तरीही या निर्णयामुळे ओयोला मोठ्या नुकसानाला सामोरं जावं लागेल अशीही सोशल मीडिया आणि विविध प्लॅटफॉर्म्सवर चर्चा आहे. पण यावर तोडगा काढण्यासाठी oyo मॅनेजमेंट काही निर्णय घेईल का, की हाच नियम कायमस्वरूपी लागू राहणार आहे, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. अशाच रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.